फायदे. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका अशा पानाबद्दल ज्याला आपल्या घरी, मंदिरात, शिवारात आणि आयुर्वेदात खूप महत्त्व आहे. ते म्हणजे नागवेलचे पान. आणि प्रश्न असा की जर आपण रोज सकाळी उठल्यावर एक नागवेलचे पान खाल्ले तर शरीरात कोणते बदल होतात? या व्हिडिओमध्ये तुम्हाला वैज्ञानिक आणि आयुर्वेदिक दोन्ही माहिती मिळेल आणि शरीरासाठी 7 जबरदस्त फायदेही कळतील. फायदा क्रमांक 1, पचनशक्ती वाढते. सकाळी नागवेल खाल्ल्यानंतर तोंडात लाळ स्त्रवते आणि पचनसंस्था सक्रिय होते. यामुळे ॲसिडिटी कमी होते, गॅस, फुगणे, अपचन नाहीसे होते. डायजेस्टिव्ह फायर म्हणजे अग्नी वाढतो. आयुर्वेदानुसार हे पान शरीराला दिवसाची उत्तम सुरुवात देतं. फायदा क्रमांक 2, शरीरातील विषद्रव्ये बाहेर पडतात. नागवेल म्हणजे नैसर्गिक डिटॉक्स लीफ. एक पान सकाळी घेतल्यावर शरीरातील टॉक्सिन्स साफ होतात, म्हणून त्वचा चमकते, शरीर हलके वाटते, थकवा कमी होतो. फायदा क्रमांक 3, खोकला, कफ, सर्दी कमी होते. नागवेलचे पान गरम प्रकृतीचे असल्यामुळे कफ पातळ करून बाहेर काढतं. ज्यांना खोकला, कफ, सर्दी, दमा असे त्रास असतात त्यांना सकाळी नागवेल खूप उपयोगी आहे. फायदा क्रमांक 4, पोटाची चरबी कमी होण्यास मदत. सकाळी नागवेल खाल्ल्यावर मेटाबॉलिझम खूप वेगात काम करतो. यामुळे पोट कमी होण्यास मदत होते.
फॅट्स घालवण्याची प्रक्रिया वेगात होते. पोटातील सूज कमी होते. हे नॅचरल फॅट कटर लीफ म्हणूनही ओळखले जाते. फायदा क्रमांक 5, तोंडाची दुर्गंधी 100% दूर. नागवेलचे अँटीबॅक्टेरियल गुण तोंडातील दुर्गंधी करणारे बॅक्टेरिया मारतात. म्हणून बॅड ब्रेथ दूर, हिरड्या मजबूत, दात स्वच्छ, तोंडाला फ्रेशनेस. फायदा क्रमांक 6, स्त्रियांसाठी खास फायदे. सकाळी घेतल्यावर पिरियड्स क्रॅम्प्स कमी होतात. व्हाईट डिस्चार्ज कमी होतो. हार्मोनल बॅलन्स सुधारते. आयुर्वेदात नागवेलला स्त्रीरोगशामक म्हटलं आहे. फायदा क्रमांक 7, रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होते. नागवेलमध्ये असलेले अँटीव्हायरल, अँटीबॅक्टेरियल, व्हिटॅमिन सी हे शरीरात लढाऊ शक्ती वाढवतात. ज्यांना वारंवार सर्दी खोकला होतो त्यांनी रोज सकाळी एक पान जरूर घ्यावे. नागवेल कसे खावे? रिकाम्या पोटी खाऊ नका. सुपारीसोबत कधीच खाऊ नका. आरोग्यास हानिकारक आहे. फक्त एक पान दररोज पुरे. जर BP, diabetes असेल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. काही लोकांनी नागवेल खाऊ नये, जसे गर्भवती स्त्रिया, अल्सर असणारे, अति उष्ण प्रकृती असणारे, हार्ट पेशंट यांनी डॉक्टरचा सल्ला घेणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, रोज सकाळी नागवेलचे एक पान ही सवय लावली तर शरीरात कमालीचा बदल दिसेल. हे पान साधं आहे पण गुण लाख आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.